गोरेगाव येथून मुंबईला गेलेल्या मराठा बांधवांसाठी पंचवीस क्विंटलच्या पुऱ्या आणि चिवडा पाठवण्याचा निर्णय. गोरेगाव येथील सकल मराठा समाज बांधवांच्या वतीने पंचवीस क्विंटलच्या पुऱ्या आणि पाच क्विंटल चिवडा आझाद मैदान मुंबई येथे मराठा बांधवांसाठी पाठवण्याचा निर्णय घेण्यात आला. मनोज जरांगे पाटील मराठा आरक्षणासाठी आझाद मैदानावर उपोषणाला बसले असून त्यांना समर्थन दर्शवण्यासाठी सकल मराठा समाज बांधव मोठ्या संख्येने मुंबईत दाखल झालाय. मात्र त्या ठिकाणी मराठा बांधवांचे खाण्यापिण्याचे हाल होत असून त्या अनुषंगाने गोरेगाव येथील सकल मराठा समाज बांधवांच्या वतीने पंचवीस क्विंटलच्या पुऱ्या आणि पाच क्विंटल चिवडा तसेच इतर खाद्यपदार्थ पाठवण्याचा निर्णय घेण्यात आला असून आज दुपारी गोरेगाव येथून सर्व खाद्यपदार्थ हे मुंबईच्या दिशेने मराठा बांधवांसाठी रवाना होणार आहेत. प्रतिनिधी प्रदीप वाघ, सेनगाव, हिंगोली, Dhumakul Maharashtra News network.
दादा जे आमचे उपोषण चालू आहे तिथं आमचे सर्व मराठा बांधव गेलेले आहेत, त्यांची खू- खूप गैरसोय होत आहे. त्यांना पाणी नाही, जेवण नाही, त्यांची राहण्याची सोय नाही. त्यांच्यासाठी हे आम्ही गाव परत म्हणजे प्रत्येक घरातून आम्ही महिला ह्या पुऱ्या, ठेसा, चिवडा जे काही आमच्या पद्धतीने होईल ते आम्ही पाठवत आहोत. आमचं सरकारला एवढंच म्हणणं आहे की आमचं मराठा आरक्षण हे ह- हक्काचं आहे. आम्ही काय कोणाचं लुबाडून घेत नाही, काय नाही. पहिल्यापासून चालत जे आलेलं आहे ते आम्हाला द्या आहे. आमचं आरक्षण आम्हाला द्या आणि आमच्या बांधवाची गैरसोय होऊ देऊ नका. आठ आम- माझी मराठा बांधवांना एवढीच विनंती आहे की तुम्ही आठ दिवस लागले तरी लागू द्या, पण तुमची गैरसोय होणार नाही. पण मराठा आरक्षण घेतल्याशिवाय मागं यायचं नाही. देवेंद्र फडणवीस साहेबांना विनंती आहे, आम्हाला आरक्षण द्या. आम्ही जिजाऊच्या लेकी आहो. वेळ पडलीच तर आम्ही सर्व महिला तिथं अं, आझाद मैदानामध्ये अं, इ- गावात जेवढ्या काही महिला पुरुष राहिले ते सर्व आम्ही येऊ. आता तरी मुंबई थोड्याफार प्रमाणात चालू आहे, पण आम्ही जेव्हा इकडून धकू तेव्हा मुंबईत कोणीच कोणाच्या तिथं उभं राहणार नाही का एखादी ट्रेन का कोणती साधी सिटी बस कोणतीच जाणार नाही. एवढ्या जरी आम्ही गावातून धकलो तर आम्ही आमच्या आरक्षणासाठी जे काही लागल जीवाचं रान करू. आम्ही आमचा गौरव गौरी गणपती सण अति साध्या पद्धतीने करू. जेवढा काही खर्च लागेल तेवढा आम्ही ते खर्च तिकडे देऊ, पण आम्ही आमचं आरक्षण घेतल्याशिवाय तिथून हटणार नाही. आणि यायचं काम पडलं तर आम्ही सर्व आमचे मुलं बाळ सर्व घेऊन तिथं येऊ. आमच्या प्रत्येकाच्या घरी गाड्या आहेत, असं समजू नका की यायच्याकडे काही नाही. नसली जरी तरी आम्ही भाड्यानं करून पण तिथं येऊ आम्ही. पण आम्हाला मराठा आरक्षण दिल्याशिवाय आमच्या बांधवांना विनंती आहे, घेतल्याशिवाय कोणाच वापस यायचं नाही.
दोन दिवस झाले आमचे मनोज दादा जरांगे पाटील हे आझाद मैदानावर उपोषणासाठी बसलेले आहेत. त्यांच्या उपोषणाला पाठिंबा देण्यासाठी लाखो मराठे आझाद मैदानावर पोहोचलेले आहेत आणि या दोन दिवसाची वार्ता बघता आमच्या मराठी बांधवांचे जेवणाचे, राहण्याचे, खाण्यापिण्याचे हाल होत आहेत. त्याकरिता आमच्या गोरेगाववासियांनी नाहीच तर आम्हाला सपोर्ट म्हणून गोटवाडी, साबरखेडा, आसपासच्या खेड्यापाड्यांनी सर्वांनी निर्णय घेतला आणि आ- आम्ही आप- पूर्ण गाव मिळून पंचवीस क्विंटलच्या पुऱ्या आणि पाच क्विंटल चिवडा हा आपल्या मराठी बांधवांसाठी मुंबईला घेऊन जाणार आहे. कदाचित त्यांची उपासमार होणार नाही, अ, आपलं उपोषण कायम राहील, मनोजदादा पाटलाला पाठिंबा राहील, याकरिता आम्ही सर्वजण आज संध्याकाळी मुंबईला रवाना होत आहे.
सरकारला एकच विनंती आहे आणि एकच इशारा आहे, मराठा बांधव आंदोलनावर ठाम आहेत. जोपर्यंत आरक्षण भेटत नाही तोपर्यंत आझाद मैदान सोडायला तयार नाहीत आणि सोडणारही नाहीत, असा सरकारला आमचं आव्हान आहे. आणि सरकारने त्वरित निर्णय घेऊन आमच्या आरक्षणासाठी, आमच्या आरक्षणासंदर्भात शासन निर्णय काढून आरक्षण द्यावं अशी विनंती.
मराठा आरक्षण द्यावं. आम्ही किती आमचे बांधव मुंबईला आलेले आहेत आणि आमच्याकडून जे काही मदत होईल ते करू आम्ही. आज पुऱ्या पाठवा लागलो आज मराठा आरक्षणवाल्याले. आमची मागणी मराठा आरक्षण द्यावंच. माझं वय इतकं झालं तरी मी मुंबईला येऊ शकतो. हे सरकारनं आमची इतकी दखल घ्यावं, आमचं म्हणणंच आहे तितकं आरक्षण द्यावं. किती वर्षापासून चालू आहे, नाही दिलं तर.
जिल्हा हिंगोली यांच्या वतीने मुंबई येथे सुरू असलेल्या आंदोलनाकरिता मनोजदादांना पाठिंबा देण्याकरिता जे लाखो मराठा बांधव मुंबईत दाखल झालेले आहेत, शासनाच्या आडमुठ्या भूमिकेमुळे आपले मराठा बांधव त्या ठिकाणी उपाशी राहत आहेत. त्यांनी उपासमारीची वेळ येऊ नये यासाठी आमच्या सकल मराठा समाजाच्या वतीने, फक्त सकल मराठा समाजच नाही तर गोरेगाव मधला तेली असो, माळी असो, अठरा पगड जाती समाजाचा अगदी धनगर बांधव असो, सगळे बांधव आमच्या या स- लढ्यामध्ये सहभागी आहेत. आणि मनोजदादांचे हात बळकट करण्याकरिता आजच नाही, जोपर्यंत मनोजदादा त्या ठिकाणी थांबतील तोपर्यंत सर्वांचं सहकार्य आहे. आज जवळपास पंचवीस क्विंटलच्या पुऱ्या सुरू आहेत. गोरेगावात आणखी जवळपास चार ठिकाणी अशा पुऱ्या सुरू करणं सुरू आहेत. आज संध्याकाळी आम्ही पंचवीस क्विंटल पुऱ्या आणि पाच क्विंटल चिवडा घेऊन मुंबईसाठी रवाना होणार आहोत. त्याचबरोबर आमचे जवळपास कमीत कमी पाच गाड्या मराठी बांधव आज मुंबईसाठी गोरेगाव मधून कूच करणार आहेत. एक मराठा.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या Dhumakul Maharashtra न्यूजला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.